नमस्कार मी विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा परत आज दुसरा दिवस, आज आपलं सत्र दुसरं चालू घडामोडी. बघा मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या अजिंक्य पवार युट्यूब चॅनलवर आणि मी स्वतःही अजिंक्य पवार. बघा मित्रांनो, आज आपण जे बघणार आहे ते चालू घडामोडीमधले दुसरे पुरस्कार, पुढचे पुरस्कार, ठीक आहे. आणि माझे प्रत्येकाला विनंती आहे, प्रत्येकाला एक विनंती आहे, जर एखादी मोफत गोष्ट मी देतोय तर कृपया त्याचा फायदा घ्या, त्याचा फायदा घ्या. बघा व्हिडिओज, ते तुमच्या जवळच्या पोरांना शेअर करा. अरे दिल्यानं काय होत नसतं, एकमेकांना एकमेकांना सांगितल्यानं कमी होत नसतं, उलट आपल्याच ज्ञानात भर पडत असते, ठीक आहे. कॉम्पिटिशन कॉम्पिटिशन असते, पण असं नाही प्रत्येकाला होतोय ना फायदा, होऊ द्या, प्रत्येकापर्यंत जाऊ द्या, ही गोष्ट पोहोचू द्या त्यांना, ठीक आहे. आणि काही काही मित्र मला कॉन्टॅक्ट करून बोलताय की सर तुम्ही मेंटरशिप घ्या, मेंटरशिप घ्या, चालू आहे त्याबद्दल आपला विचार. पण तत्पूर्वी आपण आता आपलं जे चालू आहे त्यावर लक्ष देऊ. हे तर आपलं कायमस्वरूपी राहणार आहे, याची काळजीच नाही. त्यामुळे आधी याच्यापासून सुरुवात करा. वाटलं पुढं काही तर मेंटरशिपचा नक्की विचार करू, पण सध्या तर काही नाही, सध्या आपण याच्यावरच ठाम राहूया. बघा मित्रांनो, आज आपण जे बघणार आहे चालू घडामोडीमध्ये, आज आपल्याला पुरस्कार दुसरे बघायचे. काल कोणकोणते बघितले रे आपण? महाराष्ट्र भूषण बघितला, लोकमान्य टिळक बघितला, त्याच्यानंतर अजून कोणता बघितला रे आपण? त्यानंतर आपण दोन भारतरत्न पुरस्कार बघितला, ठीक आहे. त्यानंतर आपण वेगवेगळे त्या लता लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार बघितला, गान सम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार बघितला. हे सर्व पुरस्कार, असे बरेच पुरस्कार आपण जवळपास तेरा चौदा पुरस्कार आपण काल बघितले. आज पाच सात आठ बघू, ठीक आहे. म्हणजे तुमचा पुरस्कार हा जो टॉपिक आहे एकदम प्रॉपर होईल. अजून एक सत्र होईल पुरस्कारावर, आणि त्याच्यानंतर जे चौथं सत्र होईल पुरस्कारावर, त्याच्यात प्रश्न उत्तर असणार आहे. प्रश्न उत्तर म्हणजे ते सेशन लाईव्ह राहण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे तिन्ही सेशन एकदम प्रॉपर बघा, एकदम चांगले बघा. त्या दिवशी लाईव्ह घेऊन आपण प्रश्न उत्तर घेणार आहोत. सो व्यवस्थित करा, ठीक आहे. लक्षात ठेवा ही गोष्ट माझी, मी काय बोलतोय ते, ठीक आहे. चला आता आजच्या लेक्चरला सुरुवात करूया, ठीक आहे. चला बघा मित्रांनो, आता थांबायचं नाही लेक्चर सिरीज, ठीक आहे. चॅनलला जॉईन होऊन जा आणि Telegram ला सुद्धा जॉईन व्हा, डिस्क्रिप्शन मध्ये लिंक असते त्यावरून जॉईन व्हा. आणि ठीक आहे, WhatsAppला तुम्हाला जर काही अडचण असेल तर मला संपर्क करा म्हटलोय मी, तिथं येऊन तुम्ही मला Telegramचं विचारता, अरे इथं दिलंय ना Telegramचं, याच्यावरून जॉईन व्हा, ठीक आहे. आणि चला बघूया आता आपण. चला आज काय बघायचं आपल्याला पुरस्कार चालू घडामोडी सत्र सत्र दोन. आता बघू आपण आज कोणते पुरस्कार. बघा आता आपल्याला जो पुरस्कार बघायचा आहे ना, तो पुरस्कार आहे सरस्वती सन्मान. काय नाव आहे त्याचं? सरस्वती सन्मान नाव त्या पुरस्काराचं आहे. मग काय बाबा या पुरस्कारामध्ये, या पुरस्काराची खोली काय आहे, गांभीर्य काय आहे, कशासाठी दिला जातो हा, कुणाला दिला जातो हा, ठीक आहे, कुणाला दिला गेला, ठीक आहे. या सगळ्या गोष्टींचा आपण आज अभ्यास करणार आहे. आणि तुम्हाला सांगितलं त्यानुसार चोवीस दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस मध्ये कन्फ्युजन होऊ देऊ नका. चला बघूया काय दोन हजार चोवीस चोवीसचा दोन हजार चोवीसचा कुणाला दिला? साधू भद्रेश दास. कुणाला? दोन हजार चोवीसचा सरस्वती सरस्वती सन्मान हा पुरस्कार कुणाला देण्यात आला? साधू भद्रेश दास यांना हा पुरस्कार देण्यात आला, हे लक्षात ठेवा. पहिली गोष्ट काय लक्षात ठेवायचं? सरस्वती सन्मान दोन हजार चोवीस साधू भद्रेश दास. चला सेकंड पॉईंट काय रे? स्थापना कधी याची? ह्या पुरस्काराची स्थापना कधी झाली? ती झाली एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये. कधी झाली? एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये. बरं, कोणी केली याची स्थापना? याची स्थापना कोणी केली? के के बिर्ला फाउंडेशन यांनी केली. कोणी? के के बिर्ला फाउंडेशन. कोणी केली? के के बिर्ला फाउंडेशन यांनी याची स्थापना केली. बर, अजून काय बघा, कुणाला दिला जातो हा पुरस्कार? संविधानाच्या आठव्या अनुसूचीमध्ये. काय? संविधानाच्या आठव्या अनुसूचीमध्ये आठव्या अनुसूचीमध्ये कोणत्याही भाषेत भारतीय नागरिकाने गेल्या दहा वर्षात प्रकाशित केलेल्या उत्कृष्ट साहित्यकृतीला दरवर्षी दिला जातो. कळतंय का रे? लक्षात येतंय का काय? बघा, जे आपले परिशिष्ट, परिशिष्ट एक, परिशिष्ट दोन, परिशिष्ट तीन, परिशिष्ट चार असे बारा आहे, त्यातली जी नववी अनुसूची आहे, सॉरी आठवी अनुसूची म्हणजेच परिशिष्ट जे, ठीक आहे, तर या परिशिष्टामध्ये बघा कोणत्याही भाषेत भारतीय नागरिकाने कोणत्याही भाषेत, हे जे आठवे परिशिष्ट आहे कशा संदर्भात आहे? भाषे संदर्भात आहे, ठीक आहे. आणि हे व्यवस्थित करायला असू द्या, कारण भाषेबद्दल आता यापुढे या पुढच्या परीक्षांमध्ये क्वेश्चन येण्याची शक्यता आहे, कारण करंटला आपण जर बघितलं सध्या भाषेवरून वाद काय चालू आहे वगैरे या गोष्टी करताय, त्यामुळे भाषेवर क्वेश्चन येण्याची जास्त शक्यता आहे. ते आठव्या परिशिष्टात जे भाषेबद्दल दिलेलं आहे तर त्याच्यामध्ये ते काय म्हणतात, एखाद्या भाषेत जर एखाद्या भारतीय नागरिकानं, बघा एखाद्या भारतीय नागरिकानं दहा वर्षात प्रकाशित केलेल्या उत्कृष्ट साहित्य कृतीला, म्हणजे जर दहा वर्षात एखाद्या कोणत्याही विशिष्ट भाषेमधून एखादी साहित्यकृती एखाद्या लेखकानं प्रसिद्ध केली असेल आणि ती उत्कृष्ट असेल तर तिला हा पुरस्कार देण्यात येतो, त्या व्यक्तींना हा पुरस्कार त्या साहित्यकृतीला संबोधित करण्यात येतो. बर, कुणाचा आहे हा पुरस्कार? टाटा बिर्ला फाउंडेशन या संस्थेचा आहे. स्थापना कधीची आहे? एकोणीसशे एक्क्याण्णव ची आहे, ठीक आहे. त्यानंतर अं कधी दोन हजार चोवीसचा कोणाला भेटलेला आहे? तर दोन हजार चोवीसचा साधू भद्रेश दास यांना भेटलेला. आलं का रे लक्षात? आलं का लक्षात? आलं का ते टाळक्यात गेलं का? करेक्ट प्रॉपर बसलं का? समजतंय ना एकदम प्रॉपर आपलं? चलो आगे. राष्ट्रीय विज्ञान पुरस्कार. राष्ट्रीय विज्ञान पुरस्कार बघा दोन हजार चोवीस राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू. कुणाला भेटला दोन हजार चोवीसचा? राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना हा पुरस्कार भेटलेला आहे. कुणाला? राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू. कोणा कोणता राष्ट्रीय विज्ञान पुरस्कार? कोणत्या वर्षीचा? दोन हजार चोवीसचा. कुणाला भेटला? राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू. चला आता या पुरस्काराबद्दल आपण जाणून घेऊ. बघा या पुरस्काराबद्दल आपण जाणून घेऊ. काय स्थापना कधीची आहे? दोन हजार तेवीस ची. स्थापना कधीची आहे? दोन हजार तेवीस ची. स्वरूप काय आहे? प्रमाणपत्र आणि पदक, रोख रक्कम नाही. बघा मित्रांनो, प्रमाणपत्र आणि पदक भेटतं, रोख रक्कम नाही. आपण याच्या आधी एक पुरस्कार बघितला होता, मला कमेंटमध्ये नक्की सांगाल, सांग सांग सांगायचं बरं का, जे व्हिडिओ बघतील त्यांनी नंतर, की याच्या अगोदर आपण एक पुरस्कार बघितला ज्याच्यात सुद्धा रोख रक्कम दिल्या जात नाही. सांगा कोणता आहे? कालच्या लेक्चरमध्ये बघितलेला आहे आपण, नक्की कमेंट करून सांगशाल, ठीक आहे. चला पुढे होऊ. स्वरूप, प्रमाणपत्र आणि पदक चार श्रेणीमध्ये दिला जातो. किती श्रेणीमध्ये दिला जातो हा पुरस्कार? चार श्रेणीमध्ये हा पुरस्कार देण्यात येतो, हे लक्षात ठेवा, ठीक आहे.
चार श्रेणींमध्ये हा पुरस्कार देण्यात येतो, लक्षात ठेवा सर्वांनी. ठीक आहे, मग कोणकोणत्या चार श्रेणी आहे सर? तर हे बघा, पहिली श्रेणी कोणती आहे? विज्ञान रत्न. कोणती? विज्ञान रत्न. नंतर विज्ञान श्री, ठीक आहे, नंतर विज्ञान युवा, ठीक आहे, त्याच्यानंतर विज्ञान संघ. म्हणजे या चार श्रेणींमध्ये हा पुरस्कार दिला जातो बरं का, लक्षात ठेवा. आता विज्ञान युवा जो आहे, एवढं सिंपल लॉजिक आपण डेव्हलप केलेलं आहे. युवा म्हणजे युवा असणाऱ्यांना दिला जातो, मग त्याची एक लिमिट राहते, त्याला वयाच्या वरच्यांना तो दिला जात नाही. विज्ञान रत्न एक आहे, विज्ञान संघ एक आहे, विज्ञान रत्न एक आहे, विज्ञान श्री एक आहे. ठीक आहे, हा बर, आलं दोन्ही पुरस्कार लक्षात. सरस्वती सन्मान पण आला लक्षात, परत आपला कोणता दुसरा राष्ट्रीय विज्ञान पण आला लक्षात. ठीक आहे, चलो आगे. आता बघा दुसरा कोणता आहे? स्वच्छ वायू सर्वेक्षण पुरस्कार. कोणता? स्वच्छ वायू सर्वेक्षण पुरस्कार. लक्षात आलं? स्वच्छ वायू सर्वेक्षण पुरस्कार. बघा कोणाला कोणकोणत्या म्हणजे जे स्वच्छ वायू सर्वेक्षण पुरस्कार म्हणजे वायू बाबतीत जे काय पर्यावरणा बाबतीत आहे तर स्वच्छते बाबतीत हा पुरस्कार आहे. आणि पर्यावरणावर तुम्हाला हा क्वेश्चन रिफ्लेक्ट डायरेक्ट भूगोलमध्ये पण होऊ शकतो उद्या, म्हणजे आपल्या सरळ सेवेच्या एक्झाम मध्ये, किंवा हा डायरेक्टली तुम्हाला विचारला जाऊ शकतो, कारण पर्यावरणावर विचारला जात शक्यतो प्रश्न सरळ सेवेमध्ये. मग तलाठी असो, नगर परिषद असो, पोलीस भरती असो, कोणतं पण असो. बघा काय रे श्रेणी दहा लाखापेक्षा जास्त सुरत, म्हणजे दहा लाखापेक्षा जिथे जास्त लोकसंख्या आहे ती श्रेणी पहिल्यामध्ये येतो. ते गट जे, ते शहर जे, ते राज्य जे, ते कोणत्या गटात येतात? श्रेणी एक मध्ये. काय श्रेणी एक ची हे मर्यादा, ठीक आहे, पात्रता, तर दहा लाखापेक्षा जास्त लोकसंख्या पाहिजे. मग बघा स्वच्छ वायू सर्वेक्षण पुरस्कारातल्या श्रेणी पहिली जी श्रेणी आहे त्या श्रेणीमध्ये कोणाकोणाला कोणाकोणाचं नाव आलं बघा, सुरत. सुरत कुठं आहे रे? गुजरातमध्ये सुरत. त्यानंतर जबलपूर कुठं आलं? मध्य प्रदेश. आणि आग्रा कुठं आलं? उत्तर प्रदेश. हे स्वच्छ वायू सर्वेक्षण मधले शहर आहे. आणि कोणत्या श्रेणीमध्ये येतात? तर पहिल्या श्रेणीमध्ये येतात. कोणत्या श्रेणीमध्ये येतात? पहिल्या श्रेणीमध्ये. पहिल्या श्रेणीमध्ये येण्यासाठी काय पाहिजे पात्रता? तर पात्रता ही पाहिजे की कमीत कमी संख्या जी आहे ती दहा लाखाच्या वर पाहिजे त्या शहरांची. मग अशी तीन शहरं त्यांनी निवडली की जे स्वच्छ स्वच्छतेमध्ये स्वच्छ वायू सर्वेक्षणामध्ये सर्वात आघाडीवर आहे. जेवढी या जेवढी शहरं आहे आपल्या भारतात, त्या भारतामध्ये सर्व दहा लाखांच्या वरची जेवढी शहर आहे, दहा लाख लोकसंख्येच्या वर जेवढी शहर आहे त्याच्या शहरामधील तीन शहर जे हे तीन पहिल्या प्रथम क्रमांकाला कोणकोणते? सुरत, जबलपूर, आग्रा. ओके, चला आता बघूया श्रेणी दोन. श्रेणी दोन श्रेणी दोन मध्ये कोणते येतात रे? श्रेणी दोन मध्ये कोणते येतात? श्रेणी दोन मध्ये म्हणजे तीन ते दहा लाख, तीन ते दहा लाखाच्या मध्ये जी लोकसंख्या आहे ती श्रेणी दोन मध्ये. काय? तीन ते दहा लाखाच्या मध्ये जी लोकसंख्या आहे त्या ते ज्या शहरांमध्ये तीन ते दहा लाखांच्या आत लोकसंख्या आहे ते श्रेणी दोन मध्ये येतात. ज्या शहरात दहा लाखापेक्षा जास्त लोकसंख्या आहे ते श्रेणी एक मध्ये येतात. ठीक आहे, चला आता मग या श्रेणी दोन मधले कोणते शहर स्वच्छ वायू सर्वेक्षण पुरस्कारासाठी पात्र ठरलीत बघूयात. बघा फिरोजाबाद कोणतं रे? फिरोजाबाद कुठं आलं? उत्तर प्रदेश. ठीक आहे, अमरावती महाराष्ट्र आणि झाशी मध्य प्रदेश. आलं लक्षात? तिन्ही आलं लक्षात. बघा कोणकोणते?
तीन ते दहा लाख मध्ये फिरोजाबाद उत्तर प्रदेश, अमरावती महाराष्ट्र, झाशी मध्य प्रदेश. बरं, मग इथं महत्वाचं काय, अमरावतीवर तुम्हाला क्वेश्चन विचारला जाऊ शकतो, अमरावतीवर तुम्हाला क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. कसं काय, तर ते महाराष्ट्राच्या निगडीत आहे आणि सरळ सेवेमध्ये शक्यतो महाराष्ट्राच्या निगडीत जास्त क्वेश्चन विचारल्या जातात, पण दोन्ही लक्षात ठेवायचं कारण सरळ सेवेत असा पूर्ण क्वेश्चन येऊ शकतो. आलं लक्षात? दोन श्रेणी सांगितलं मी. पहिली श्रेणी कोणती, ज्या शहरांची लोकसंख्या दहा लाखाच्या वर आहे त्या शहरांमध्ये त्या शहरांमध्ये तेवढ्या शहरांमधून कोणती तीन शहर निवडले गेली रे स्वच्छ वायू सर्वेक्षण पुरस्कारासाठी, तर कोणकोणती, गुजरातमधलं सुरत, गुजरातमधलं सुरत, उत्तर प्रदेशमधलं आग्रा, हा बरोबर आहे, आणि जबलपूर. जबलपूर कुठलं आहे, जबलपूर मध्य प्रदेशमधले, ठीक आहे. आणि श्रेणी दोन मध्ये कोण येतात, तीन ते दहा लाखामध्ये, त्यात कोणकोणते आली, फिरोजाबाद आलं ते कुठलं उत्तर प्रदेशचं, अमरावती आलं ते कुठलं आहे महाराष्ट्रातलं, आणि झाशी आलं ते कुठलं आहे मध्य प्रदेशचं. बरं, आता श्रेणी तीन बघूयात. श्रेणी तीन, श्रेणी तीन म्हणजे काय रे, ज्यांची लोकसंख्या तीन लाखांपेक्षा कमी. बघा लक्षात आलं का, पहिले दहा लाखापेक्षा जास्त, दुसरे तीन ते दहा लाख, आणि तिसरी श्रेणी जी आहे ती दहा तीन लाखापेक्षा कमी लोकसंख्यांची शहर. चला मग कोणकोणती निवडली गेली याच्यात, रायबरेली युपीचं आहे, कुठलं आहे रायबरेली युपीचं, ठीक आहे. त्यानंतर नलगोंडा कुठलं आहे तेलंगणाचं, नलगोंडा कुठलं आहे तेलंगणाचं, आणि तिसरं आहे नालागड कुठलं हिमाचल प्रदेशमधलं. आलं लक्षात? बघा कोणकोणते, रायबरेली युपी बरोबर, नलगोंडा तेलंगणा, नालागड हिमाचल प्रदेश. आलं का रे लक्षात, समजलं का? ओके चलो चला, झालं आपल्या तीन पुरस्कार बघितले आपण. कोणकोणते, सरस्वती सन्मान, विज्ञान राष्ट्रीय पुरस्कार, ठीक आहे, राष्ट्रीय विज्ञान पुरस्कार, आणि त्याच्यानंतर स्वच्छ वायू सर्वेक्षण पुरस्कार. चला आता पुढे जाऊ. हा बघा आता इंदिरा गांधी शांतता पुरस्कार बघायचा आहे. कोणता बघायचा आहे आपल्याला? इंदिरा गांधी शांतता पुरस्कार, इंदिरा गांधी शांतता पुरस्कार आपल्याला बघायचा आहे. मग बघा काय दोन हजार तेवीस चा कोणाला भेटला? डॅनियल बेरेन बोईम, म्हणजे डॅनियल बेरेन बोईम यांना भेटला. ऐक ऐक बर का. आणि अली अबू आवाड, कुणाला? अली अबू आवाड आणि मिचेल बॅचलेट, मिचेल बॅचलेट या तिघांना भेटला. कधीचा रे? कधीचा? दोन हजार तेवीसचा आहे. बघा नावं लक्षात ठेवायला अवघड जात असली तरी नॉर्मल नाव लक्षात द्या. बघा इथं काय ठेवायचं? बोईम लक्षात ठेवून घ्यायचं, नाही तर डॅनियल लक्षात ठेवून घ्यायचं. अली अबू आल्यानं काय करायचं? अबू लक्षात ठेवायचं, ठीक आहे. आणि मिचेल बॅचलेट काय करायचं? मिचेल म्हणजे मिचेल आब या तिन्हीच मिळून एक नाव तयार करायचं. काय? डॅनियल अबू मिचेल. भारी नाव बनलं का नाही? डॅनियल अबू मिचेल. मग तुम्हाला डॅनियल म्हणलं लक्षात येतं बेरिन बोईम, ठीक आहे, तुमच्यानुसार. ओके चला मग या तिघांना भेटला. कोणता? दोन हजार तेवीसचा बरं का, पण तो दोन हजार तेवीसचा आहे, पण देण्यात कधी आलेला आहे? एकोणावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला देण्यात आला. कधी? एकोणावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला देण्यात आलेला आहे. त्यामुळे आपण तो क्वेश्चन घेतला. बघा कोणा कोणाला भेटला? डॅनियल बेरेन बोईम, ठीक आहे, त्याच्यानंतर अबू आवाड आणि त्याच्यानंतर मिचेल बॅचलेट. आता लक्षात ठेवलं किती जड जातंय, त्याच्यापेक्षा लक्षात काय ठेवायचं? पुन्हा कोणाला भेटला? डॅनियल, ओके, त्याच्यानंतर अबू आणि तिसरा तिसरा जो आहे तो म्हणजे कोण? मिचेल. आलं लक्षात? काय सिंपल एकदम. चला चला पुरस्काराबद्दल थोडं काय आहे, कुणाचा आहे, जी इंदिरा गांधी यांचं मेमोरियल ट्रस्ट आहे त्यांच्या मार्फत हा पुरस्कार दिला जातो. कोणामार्फत? जे इंदिरा गांधी मेमोरियल ट्रस्ट आहे त्यांच्या मार्फत हा पुरस्कार देण्यात येतो. ओके चलो आगे देखेंगे. बघा दुसरं दुसरं स्वरूप काय आहे, पंचवीस लाख रुपये रोख आणि प्रशस्तीपत्र. काय पंचवीस रो पंचवीस पंचवीस लाख रुपये रोख आणि प्रशस्तीपत्र. कसं आहे बघा, पंचवीस लाख रुपये रोख आणि प्रशस्तीपत्र आहे, बरोबर. सुरुवात कधी भेट झालेली? एकोणीसशे ऐंशी ला. दिला कोणाकडून जातो? इंदिरा गांधी मेमोरियल ट्रस्ट कडून दिला जातो. दोन हजार तेवीस चा कोणा कोणाला भेटला? डॅनियल, ठीक आहे, मिचेल, डॅनियल अबू मिचेल लक्षात ठेवायचं, ते पूर्ण नाव लक्षात राहत नसतात. डॅनियल आलं मग मला बेरेम बोईम पण येऊन जातं, आबू आलं का आवाज बी लक्षात येतं, आणि मॅचेल आलं का तुम्हाला बॅचलेट पण लक्षात येतं. ओके चला, हा हे बघा किती प्रॉपर तुम्हाला मी प्रत्येक गोष्ट सांगतोय. फक्त काय करा रे, सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांना इथपर्यंत पोहोचवा आणि कमेंट करा. कमेंटमध्ये कळवा काय वाटतंय, तुमची कमेंट मला खूप कॉन्फिडन्स देते. ठीक आहे, चला त्याच्यात कळवा की सर काय काय वाटतंय, काय वाटतंय व्हिडिओ मधून खरंच फायदा होतोय का काय. मला इतके भारी वाटलं ना काल, इतकी मेसेज आली पोरांची की सर भारी करताय, चांगलं करताय हे ते. पण बघा काही हे पण म्हटले विद्यार्थी की सर फुकटाचं खरंच पोर एवढं मन लावून करत नाही, आपल्याला त्याशी घेणं नाही, ज्याला करायचं तो करतोय, ज्याला नाही करायचं तो नाही करणार. ओके चलो चला, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि Telegram ला पण जॉईन व्हा, Telegram ची लिंक दिलेली आहे. ओके चलो आगे देखेंगे. संसद रत्न पुरस्कार, कोणता पुरस्कार बघायचा आपल्याला आता? संसद रत्न पुरस्कार. बघा संसद रत्न पुरस्कार काय बघा, चेन्नईतील प्राईम पॉइंट फाउंडेशन व ई मॅगझिन यांच्या वतीने. बघा कोणाच्या वतीने दिला जातो रे हा? बघा कोणाच्या वतीने? चेन्नईतील प्राईम पॉइंट फाउंडेशन, चेन्नईतील प्राईम पॉइंट फाउंडेशन आणि ई मॅगझिन यांच्या वतीने बारा खासदार आणि तीन संसदीय समित्यांना संसद पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले. बघा लक्षात ठेवा, लक्षात ठेवा, ऐका ऐका ऐका. चेन्नईतील कोणतं कोणी चेन्नईतलं कोणत्या संस्था आहे त्या? प्राईम टाइम फाउंडेशन आहे आणि ई मॅगझिन. ठीक आहे, प्राईम पॉइंट फाउंडेशन आणि ई मॅगझिन यांच्या वतीने यांच्या वतीने देण्यात आला. कोणाकोणाला देण्यात आला रे? बारा खासदारांना देण्यात आला आणि तीन संसदीय समित्यांना दिल्या देण्यात आला. कोणता पुरस्कार? संसद रत्न पुरस्कार. बघा मग आता पुन्हा कोणाला देण्यात आला? बघा संसद रत्न पुरस्कार विजेते सुधीर गुप्ता, सुकांत मुजुमदार. बघा सुधीर गुप्ता भाजप, सुकांत मुजुमदार भाजप, डॉक्टर श्रीकांत शिंदे शिवसेना, ठीक आहे, कुलदीप राय शर्मा काँग्रेस आणि अमोल कोल्हे राष्ट्रवादी. बघा संसद रत्न पुरस्कार विजेते बघा सुधीर गुप्ता आहे भाजपचे, सुकांत मुजुमदार आहे भाजपचे, डॉक्टर श्रीकांत शिंदे शिवसेनेचे, ठीक आहे, त्याच्यानंतर कुलदीप राय शर्मा आहे काँग्रेसचे आणि त्याच्यानंतर डॉक्टर अमोल कोल्हे राष्ट्रवादीचे. बघा आता आपण पाच पुरस्कार बघितले, एकदम प्रॉपर तुमच्या लक्षात आले असतील मला माहिती आहे. चला आता पुढे बघूया. चलो बघा, त्याच्यानंतर संसद महारत्न पुरस्कार विजेते बघायचे आपल्याला. संसद रत्न पुरस्कार बघितला बघा, कन्फ्युजन नका. संसद रत्न वेगळा म्हणजे संसद रत्न, संसद महारत्न त्याच्यात कॅटेगरीज आहे. संसद रत्न बघितला आपण आता कोणा कोणाला देण्यात आला त्यांच्यात आणि यांच्यात कन्फ्युज होऊ नका बरं का. आता मी संसद महारत्न सांगतोय बघा काय, N K Premachandran R S P, हे बघा एम के चंद M N K Premachandran R S P, ठीक आहे. आधीर रंजन चौधरी काँग्रेस, विद्युत महातो भाजप, हिना गावित भाजप. बघा पुन्हा कोणाला देण्यात आला रे? संसद महारत्न म्हणतोय बरं का, संसद रत्न नाही, संसद महारत्न N K Premachandran Premachandran R S P, Adhir Ranjan Adhir Ranjan Chowdhury Congress, Vidyut Mahato Bhajap आणि हिना गावित भाजप. आलं का लक्षात? आलं का लक्षात? बघा. आणि तिसरी कॅटेगरी कोणती आहे? संसद संसद उत्कृष्ट महारत्न पुरस्कार विजेते. बघा तीन कॅटेगरी आहे, किती? तीन कॅटेगरीची. हा, समित्यांची धरून चार, पण तीन कॅटेगरी कोणती? संसद रत्न कोणती आहे बा? संसद रत्न एक, दोन, संसद संसद महारत्न दोन, ठीक आहे. आणि तिसरी कोणती रे? तिसरी कोणती आहे? संसद उत्कृष्ट महारत्न. हे बघा संसद महारत्न. ह्या तीन कॅटेगरी झाल्या, तिघांमध्ये वेगवेगळ्या लोकांना देण्यात आलेले हे बघा. आणि चौथं कोणतं आहे? समित्या. कोणत्या? संसदीय समित्या. ओके, चलो कन्फ्युज होऊ नका. बघा मग हा कोणाला संसद उत्कृष्ट महारत्न पुरस्कार कोणा कोणाला देण्यात आला बघा, सुप्रिया सुळे राष्ट्रवादी, श्रीरंग बारणे शिवसेना आणि भर्तृहरी महताब बिजू जनता दल. कोणाला? बिजू जनता दल, लक्षात घ्या. आणि पुरस्कार प्राप्त संसदीय समित्या. आणि आता आपल्याला काय बघायचं आहे? पुरस्कार प्राप्त संसदीय समित्या कोणत्या आहे? कृषी समिती, ओके, कृषी समिती, ओके. त्यानंतर वित्त समिती आणि त्यानंतर परिवहन आणि पर्यटन समिती. हा, आता जी कृषी सेवक कृषी विभागाची ऍड येणार आहे तर लक्षात ठेवा, सर्वांनी हे लक्षात ठेवा, कृषी समितीला पुरस्कार प्राप्त संसदीय समिती कोणती? कृषी समिती. प्रश्न विचारला जाऊ शकतो करंट अफेअर्स रिलेटेड. चलो आगे या सांगत राहतो मी. पुरस्काराबद्दल माहिती काय, पुरस्काराची माहिती बघा. स्थापना कधी झाली? दोन हजार दहा ला. बरं, संकल्पना कोणाची होती? एपीजे अब्दुल कलामांची होती. कोणाची? एपीजे अब्दुल कलामांची. आणि संस्था कोणकोणत्या आहे? प्राईम प्राईम पॉइंट फाउंडेशन आणि ई मॅगझिन, बरोबर, मी आधीच सांगितलं. आणि सहकार्य कोण करतं? I I T Madras.
कोण करतं सहकार्य? I I T Madras. ठीक आहे. त्यानंतर संसद रत्न दरवर्षी दिला जातो, लक्षात ठेवा, संसद रत्न दरवर्षी दिला जातो आणि संसद महारत्न दर पाच वर्षांनी दिला जातो. बघा, संसद रत्न दरवर्षी दिला जातो आणि संसद महारत्न दर पाच वर्षांनी दिल्या जातो. कोणाच्या संकल्पनेतून हे निर्माण झालं? डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम संकल्पनेतून निर्माण झालं. कोण हे देतं? प्राईम टाइम फाउंडेशन आणि ई मॅगझिन हे देतं. ठीक आहे. स्थापना कधीची? दोन हजार दहाची. किती कॅटेगरी पडतात? संसद रत्न, संसद महारत्न, संसद उत्कृष्ट महारत्न, तीन कॅटेगरी. संसदीय समित्या चार कॅटेगरी पडतात. ठीक आहे, लक्षात आलं? ओके, चलो आगे. हा, आता बुकर पुरस्कार बघा, राष्ट्रीय लेवलचा बुकर पुरस्कार आहे आणि याच्यावर क्वेश्चन विचारला जातात बऱ्याच वेळेस. बुकर पुरस्कार बघा, बुकर पुरस्काराचं काय, दोन नोव्हेंबर, एक मिनिट, हा, बारा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी, ऐका, बारा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी ऑर्बिटल या अंतराळ कथेसाठी, बघा काय, ऑर्बिटल या अंतराळ कथेसाठी, ऑर्बिटल या अंतराळ कथेसाठी, हा पुढे ऐका, ब्रिटिश लेखिका समंथा हायवे हायवे यांना दोन हजार चोवीस पुरस्कार बुकर पुरस्कार पुरस्कार जाहीर झाला. बघा, अंतराळवीरांबद्दल एक कथा लिहिलेली होती. कोणती कादंबरी होती ती? ऑर्बिटल नाव होत्या कादंबरीचं. कोणी लिहिली होती? ब्रिटिश लेखिका होती समंथा हार्वे म्हणून, बरोबर. कोणता पुरस्कार ते बुकर पुरस्कार कोणत्या वर्षीचा? दोन हजार चोवीसचा. आलं लक्षात? आणि लिहित चला, हे सर्व लिहित चला पोरांनो, एक एक गोष्ट, एक नोट्स तयार करा तुम्ही आता. ओके, आणि मग परीक्षा झाल्यावर बघायचं मास्तरने शिकवल्यामधलं किती आलं. ओके, चलो पुढे. हा, यांच्या इतर पुस्तकं कोणकोणती? कोणाची? समंथा हार्वे यांची. बघा पहिले बघा, हा, हे अंतराळांविषयी लेखन असणारे बुकर पारितोषिक जिंकणारे पहिलेच पुस्तक ठरले आहे. दोन हजार तेवीस मध्ये ही कादंबरी प्रकाशित झाली. बघा, आणि सर्वात महत्वाचं काय, याच्यावर क्वेश्चन का विचारू शकतो की अंतराळवीरांवर काहीतरी लिहिण्यात लेखन झालेली ही पहिली कादंबरी आहे. लक्षात आलं? अंतराळवीरांवर का लेखन झालेली पहिली कादंबरी आहे, त्यामुळे इथे क्वेश्चन विचारण्याचे चान्सेस जास्त आहे. कोणाला कोणाला भेटला तो पुरस्कार? समंथा हार्वे. कोणती कादंबरी लिहिली होती ना? ऑर्बिटल. ठीक आहे, कशावर होती? अंतराळवीरांवर. कोणता पुरस्कार भेटला? बुकर. लक्षात ठेवा. चलो, आणि त्यांची दुसरी पुस्तके कोणकोणती आहे? The wilderness, त्याच्यानंतर ऑल is song, त्याच्यानंतर डिअर थीफ, त्याच्यानंतर the western wind. बघा, आणि कंबाईनचे पोरं आपल्याला खाली विचारलं जातं जास्त डीपमध्ये, याच्यावर आपण लक्ष दिलं पाहिजे. बरं, बुकर पुरस्कार. हा, आता बुकर पुरस्कार सुरुवात कधी झाली? एकोणीसशे एकोणसत्तर ला झाली. रक्कम किती देतात ते? पन्नास हजार पाऊंड देतात, पन्नास हजार पाऊंड देतात. पुरस्कार देणारी संस्था कोणती रे? क्रँक स्टार्ट. कोणती? Crank start. कधीपासून? दोन हजार नऊ एकोणीस पासून. पूर्वीचे नावे काय होती यांची? बुकर प्राइज फॉर फिक्शन. पहिले नाव काय होतं? एकोणीसशे एकोणसत्तर दोन हजार एक पर्यंत बुकर प्राइज फॉर फिक्शन. नंतर काय झालं? मॅन बुकर पुरस्कार झाला दोन हजार दोन ते दोन हजार एकोणावीस. आणि दोन हजार एकोणावीसच्या नंतर काय झालं? आपलं काय त्याला त्याचं नाव बुकर पुरस्कार झालं बरं का. आणि काय होतं माहिती आहे का मित्रांनो, इथं आहे ना हे तुम्हाला विचारलं जाऊ शकतं, डीप मध्ये विचारलं जाऊ शकतं, हे लक्षात ठेवा. चला पुढे बघू. इंग्रजी लिखित आणि ब्रिटन किंवा आयर्लंडमध्ये बघा काय, इंग्रजी लिखित ब्रिटन किंवा आयर्लंडमध्ये प्रकाशित झालेल्या सर्व सर्वोत्कृष्ट कादंबरीला दरवर्षी बुकर पुरस्कार दिला जातो. म्हणजे इंग्लंडमध्ये इंग्लंडमध्ये किंवा ब्रिटनमध्ये आयर्लंडमध्ये जी कादंबरी प्रसिद्ध होती कोणा कोणत्या लिखित इंग्रजीमध्ये, इंग्रजीमध्ये लेखन कशात पाहिजे, इंग्रजीमध्ये. आणि कुठलं ब्रिटन किंवा आयर्लंडमध्ये प्रकाशित झालेल्या सर्वोत्कृष्ट कादंबरीला, ब्रिटन किंवा आयर्लंड यांच्यामध्ये प्रसिद्ध प्रकाशित झालेल्या सर्वोत्कृष्ट कादंबरीला हा बुकर पुरस्कार दिला जातो. सुरुवातीला हा ब्रिटन पुर हा पुरस्कार ब्रिटन, आयर्लंड आणि झिम्बाब्वे आणि राष्ट्रकुलांमधील लेखकां लेखकांपुरता मर्यादित होता. पहिले काय होतं, हा जो पुरस्कार आहे ना हा फक्त ज्यांचं जे राष्ट्रकुल आहे, राष्ट्रकुलमध्ये कोण कोण, ब्रिटन, आयर्लंड, झिम्बाब्वे आणि राष्ट्रकुलांमधील लेखकांपुरता मर्यादित होता. पण आता त्यांची त्यांनी हे वाढवली व्याप्ती, व्याप्ती वाढवून त्यांना काय केलं तर आयर्लंड आणि ब्रिटन यांच्यात, ब्रिटन किंवा आयर्लंड मध्ये प्रकाशित झालेली पाहिजे कादंबरी, ठीक आहे. आणि लिखन कुठलं पाहिजे, इंग्रजी लिखन पाहिजे, प्रकाशित झालेले आहे बरं का, ठीक आहे. चला दोन हजार चौदा पासून दोन हजार चौदा पासून इंग्रजीमध्ये लिहिलेल्या आणि ब्रिटनमध्ये प्रकाशित झालेल्या कोणत्याही कादंबरीसाठी हा पुरस्कार खुला आहे. बघा इंग्रजीमध्ये लिहिलेल्या आणि ब्रिटनमध्ये प्रकाशित झालेली पाहिजे दोन हजार चौदा पासून. आलं लक्षात तुम्हाला बुकर पुरस्काराबद्दल सर्व. चलो आगे. आता तो होता बुकर, कन्फ्युजन होऊ नका. हा आहे बुकर आंतरराष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार. हा कोणता आहे? आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार. तो कोणता होता? बुकर होता. ठीक आहे. आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कारामध्ये काय बघा, जर्मन लेखिका जेनी ॲपेर्नबेक ॲपेर्नेबेक ठीक आहे, आणि अनुवादक मायकेल हॉफमन यांनी एकवीस मे दोन हजार एकवीस चोवीस रोजी कैर्स या पुस्तकासाठी आंतरराष्ट्रीय बुकर पारितोषिक जाहीर झाले. बघा किती अवघड वाटलं वाचायला, किती जड गेलं ते इंग्लिश ना. सिम्पल. काय लक्षात ठेवायचं? जॅनी. काय लक्षात ठेवायचं? जानी. काय लक्षात ठेवायचं? जानी. जानी म्हणजे एक हे बरं का, हे बा ते मोठी लोक आहेत, ठीक आहे, पण आपण आपल्याला फक्त आपल्याला कोडवर्ड लक्षात राहायला पाहिजे म्हणून आपण ते सांगतो, ते लेखक आहेत, ठीक आहे. काय जेनी नाव आहे ना, फक्त जेनी लक्षात ठेवायचं. काय जेनी, सोपं नाव. आणि इकडे हॉफमन लक्षात ठेवायचं. काय हॉप हॉफमन, जेनी हॉफमन. काय नाव लक्षात ठेवायचं तुम्ही? जेनी हॉफमन. कोणी लिहिलेली होती? जेनी जेनी यांनी लिहिलेली होती. अनुवादक कोण होतं? हॉफमन. ठीक आहे, अनुवादक कोण होतं? हॉफमन. लिहिली कोणी होती? जेनी. आणि कोणता पुरस्कार भेटला ना? आंतरराष्ट्रीय पुरस्कार. कोणत्या वर्षीचा भेटला? दोन हजार चोवीसचा भेटला. आलं लक्षात? चला पुढं, जेनी अपेर्नेबेक हा पुरस्कार प्राप्त करणारी पहिली जर्मन व्यक्ती ठरली. बघा पहिली जर्मन व्यक्ती कोण? जेनी अपेर्नेबेक, ज्यांनी हा पुरस्कार जिंकला, जर्मन व्यक्ती बरं का. हा चला, जर्मन मधून इंग्रजीत अनुवादित झालेल्या पुस्तकाला हा पुरस्कार मिळण्याची पहिलीच वेळ झाली. म्हणजे जर्मन मधून प्रसिद्ध झालेल्या पुस्तकाला पहिल्यांदाच हा पुरस्कार मिळालेला आहे. म्हणजे हा शंभर टक्के मेन आहे. कंबाईन वाले, कंबाईन जनता शंभर टक्के लक्षात राहू याच्याकडे.
चला पुढे, आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार माहिती काय, संस्था कोणती आहे? Booker prize foundation U K. ठीक आहे, संस्था कोणती आहे? Booker prize foundation U K. बरं, स्थापना कधीची आहे? दोन हजार चार, सुरुवात दोन हजार पाच. बरं, रक्कम काय आहे? पन्नास हजार पाऊंड. लेखक व अनुवाद या, यांना विभागून, लेखक व अनुवादक जे राहतात त्यांना विभागून दिल्या जातात. बरं, पुढं इंग्रजीमध्ये भाषांतरित आणि युनायटेड किंगडम किंवा आयर्लंडमध्ये पुस्तक प्रकाशित पुस्तकाला हा पुरस्कार दिला जातो. बघा काय म्हणतात ते, इंग्रजीमध्ये भाषांतरित झालेली पाहिजे. कशात? इंग्रजीमध्ये भाषांतरित झालेली पाहिजे, लक्षात ठेवा. आणि कुठं? युनायटेड किंगडम किंवा आयर्लंडमध्ये प्रकाशित पाहिजे. कुठं? युनायटेड किंगडम किंवा आयर्लंडमध्ये प्रकाशित पाहिजे, हे लक्षात ठेवा. त्यांना हा दिला जातो. दोन हजार सोळा पासून दरवर्षी दिला जातो. पहिले काय व्हायचं, आज दोन वर्षांनी दिला जायचा, आता दरवर्षी दिला जातो. आता लक्षात काय ठेवायचं, सगळ्यात महत्वाची गोष्ट, बुकर पुरस्कार कोणी जिंकला दोन हजार चोवीस? हा, कन्फ्युजन नाही, समंता हार्वे. दोन हजार चोवीस बुकर पुरस्कार समंता हार्वे यांनी जिंकला. आणि आणि दोन हजार चोवीस आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार कोणी जिंकला? तर जॅनी यांनी जिंकलेला आहे. जॅनी लेखिका कोणत्या? जर्मन लेखिका आणि हॉफमन हे अनुवादक. आलं लक्षात? चलो बघा मित्रांनो, हे आजचं आपण एवढं बघितलं, एकदम प्रॉपर बघितलं, व्यवस्थित करा, लिहून घ्या. ठीक आहे, चला, आणि चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, तुमच्या प्रत्येक मित्रापर्यंत पोहोचा, प्रत्येकाला ही माहिती मिळू द्या. ठीक आहे, आणि माझा WhatsApp नंबर आहे, WhatsApp नंबरला सुद्धा मला इन्फॉर्म करत राहा, Telegramला पण जॉईन व्हा. थांबूयात, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.